मिरजेच्या कृष्णा नदीने ओलांडली इशारा पातळी, नागरिकांना सतर्क राहण्याचे केले आवाहन. सततच्या संततधार पावसामुळे आणि कोयनेच्या पात्रामध्ये पावसाची सततधार सुरू असल्याने मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होऊन कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. आज दुपारपर्यंत कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली असून मिरजेतील स्मशानभूमीमध्ये पाणी शिरले आहे. नदीकाठी असलेल्या नागरी वस्तीतून जनावरांचं स्थलांतर करण्यात येत आहे. तर कोयनेतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्याने पाणी पातळीत आणखीन वाढ होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोयना पात्रात पाऊस सुरू असून कोयनेतून मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवला असून मिरजेत पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रशासन सज्ज झाले असून सांगलीत देखील कृष्णा नदीची पा इशारा पातळीकडे वाटचाल सुरू आहे. तर सांगलीत कर्नाळ रोडवर गुडघाभर रोडवरती पाणी आले आहे. त्या अनुषंगाने सांगलीत एन डी आर एफची टीम तैनात करण्यात आली आहे. तर सांगली कृष्णा नदीच्या पाणी पातळीत छत्तीस फुटावर असून मिरजेत कृष्णा नदीची पाणी पातळी ही शेहेचाळीस फुटावरती आहे.